CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तालुका रयत क्रांती संघटनेच्या वतीने शिरूर अनंतपाळ तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 11 एप्रिल रोजी शुक्रवारी सकाळी 11 ते 4 या वेळेत शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. तालुका रयत क्रांती संघटनेच्या वतीने शिरूर अनंतपाळ तहसील कार्यालय समोर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण करण्यात आलं. रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सदाभाऊ खोत यांच्या आदेशानुसार मराठवाडा अध्यक्ष शिवाजीराव पेठे यांच्या मार्गदर्शनाखाली रयत क्रांती संघटना शिरूर अनंतपाळच्या वतीने तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्त करावे, सोयाबीन प्रति क्विंटल 6,000 हमीभाव द्यावा, कांद्याला प्रति क्विंटल 4,000 रुपये हमीभाव द्यावा, जय जवान जय किसान साखर कारखाना येणाऱ्या हंगामापर्यंत सुरू करावा, तालुका ठिकाणी न्यायालय उभारावे, 132 केव्ही वीज केंद्र उभारण्यात यावे या मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी तहसीलदार गंगाधर पेदेवाड, नायब तहसीलदार लाला कांबळे यांनी सदर निवेदन स्वीकारले व वरिष्ठांकडे तात्काळ सादर करणार असे सांगितले. यावेळी रयत क्रांती संघटनेचे तालुकाध्यक्ष गुडेराव चौसष्टे, मराठवाडा अध्यक्ष शिवाजीराव पेटे, पत्रकार शिवानंद भुसारे, प्राध्यापक प्रभाकर चोचंडे, LB Awade, Tukaram Kokare, Raju Khandekar, Sanjay Kshirsagar, Vinod Kumbhar, Balaji Zate, Baban Sakolkar, Prakash Makhane, Gangadhar Sakolkar, Sachin Mhake यांच्यासह तालुक्यातील शेकडो शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी बाबूराव बोरोळे, लातूर.
सोयाबीनला हमी भाव मिळावा, प्रति हेक्टरी 6,000 रुपये, प्रति क्विंटल 6,000 रुपये, कांद्याला प्रति क्विंटल 4,000 हमी भाव द्यावा, जय जवान जय किसान साखर कारखाना येणाऱ्या हंगामापर्यंत सुरू करावा, न्यायालय व तालुक्यासाठी 132 केव्ही वीज केंद्र उभारण्यात यावे, अशा प्रकारचे आपण निवेदन सादर केले. तरी संबंधाचे निवेदन वरिष्ठाकडे आज रोजी सादर करण्यात आले.
कशासाठी करत आहात?
रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ खोत यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकारनं जे शेतकऱ्यांना आश्वासनं दिले होते त्या आश्वासनाची पूर्तता होत नाही आणि ती पूर्तता होत नाही म्हणून सरकारला आठवण करून देण्यासाठी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहोत.
हे उपोषण आज संपूर्ण महाराष्ट्रात आहे का?
हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही सुरानपाळ या ठिकाणी रयत क्रांती संघटनेच्या वतीनं एक दिवसाचं जे लाक्षणिक उपोषण एक 5 मागण्या घेऊन आम्ही इथे करत आहोत.
मागण्या?
मागण्यामध्ये शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, सोयाबीनला 6,000 भाव दिला पाहिजे, कांद्याला 4000 रुपये. लातूर जिल्ह्यामध्ये एकमेव कारखाना जय जवान जय किसान सहकारी साखर कारखाना आहे आणि तो अनेक वर्षापासून राजकीय हेवेदेवे या सगळ्या ह्याच्यामध्ये बंद आहे. तो शेतकऱ्याच्या हिताचा असूनसुद्धा त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. ते चालू करण्यात यावा. शिरूर अनंतपाळ तालुका होऊन 25 वर्ष झाली, इथं तालुक्याला न्यायालय नाही. 132 शेतकऱ्यांना पाणी असूनसुद्धा लाईट नसल्यामुळे विजेचा प्रश्न निर्माण होतो. ते 132 सबस्टेशन जे तालुक्यात व्हावं यासाठी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहे.